नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आज आपण शिकणार आहे मूग डाळीचा ढोकळा. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. मूग डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी एक वाटी मूग डाळ इथे चार ते पाच तासासाठी मी भिजत घातली होती, ती मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर टाकून पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक इनोचं पॅकेट त्यामध्ये टाकून त्यात थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर तयार झालं आहे. आता याला आपण वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका केक टिनला ऑइल लावून घेतलं आहे आणि पूर्ण बॅटर त्यामध्ये ओतून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं आहे. साधारणतः वीस मिनिटानंतर ढोकळा तयार झाला आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी इथे मी एक चमचा तेल, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा काळे तीळ, एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकून थोडं पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर ढोकळ्यावर फोडणी द्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाला आहे आपला मूग डाळीचा ढोकळा. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.